तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो कसे आहात? तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत 2023 पीक विम्याचे पैसे या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती हे असेच नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ येत असतात, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर चला मित्रांनो बघूया. महाराष्ट्रातील शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी पीक विम्याच्या रखडलेल्या रकमेच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतला आहे. गेल्या 9 महिन्यांपासून शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे पीक विम्याचे पैसे न मिळाल्यामुळे तुपकर यांनी जिल्हा कृषी अधिकाऱ्यांच्या दालनात मुक्काम ठोकला आहे. या घटनेने राज्यातील शेती क्षेत्रात खळबळ माजली असून शेतकऱ्यांच्या समस्यांकडे सरकार आणि विमा कंपन्यांचे दुर्लक्ष होत असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. शेतकऱ्यांच्या समस्या आणि विम्याची गरज. महाराष्ट्रातील शेतकरी अनेक आव्हानांना तोंड देत आहेत. अनियमित पाऊस, दुष्काळ, किडींचा प्रादुर्भाव आणि नैसर्गिक आपत्तीमुळे त्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होते. या परिस्थितीत पीक विमा हा शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा आधार ठरतो. पीक विम्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीची भरपाई मिळते आणि त्यांना पुढील हंगामासाठी पुन्हा उभे राहण्याची संधी मिळते. परंतु विमा कंपन्या आणि सरकारी यंत्रणेच्या कार्यपद्धतीमुळे शेतकऱ्यांना अनेकदा त्यांच्या हक्काच्या पैशांसाठी प्रदीर्घ काळ वाट पाहावी लागते. यावेळी देखील असेच घडले आहे. मागील वर्षी नोव्हेंबर महिन्यापासून शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या, परंतु 9 महिने उलटूनही त्यांना त्यांचे पैसे मिळालेले नाही. नियमांचे उल्लंघन आणि शेतकऱ्यांची निराशा. रविकांत तुपकर यांनी सांगितल्याप्रमाणे नियमानुसार तक्रार दाखल केल्यानंतर 25 दिवसांच्या आत शेतकऱ्यांना पैसे मिळणे आवश्यक होते. परंतु या नियमाचे सरळ उल्लंघन झाले आहे. विमा कंपन्यांकडून पैसे न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आणि निराशा पसरली आहे. अनेक शेतकरी कुटुंबांना आर्थिक संकटाला तोंड द्यावे लागत आहे. शेतकऱ्यांसाठी शेतीसाठी लागणारे खते, बियाणे आणि इतर साहित्य खरेदी करण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाहीत. याशिवाय कुटुंबांच्या दैनंदिन गरजा भागवणेही कठीण झाले आहे. आंदोलनाचा मार्ग. न्यायासाठी शेवटचा पर्याय म्हणून शेतकऱ्यांना आता आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागला आहे. रविकांत तुपकर यांनी जिल्हा कृषी अधिकाऱ्यांच्या दालनात मुक्काम ठोकून हे आंदोलन सुरू केले आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की शेतकऱ्यांचे पैसे मिळेपर्यंत ते इथून हलणार नाहीत. या आंदोलनाद्वारे ते शासन आणि विमा कंपन्यांवर दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहेत. तुपकर यांच्या म्हणण्यानुसार अधिकाऱ्यांनी 15 सप्टेंबरपर्यंत पैसे देण्याचे आश्वासन दिले होते, परंतु ते आश्वासनही पाळले गेले नाही. या सतत होणाऱ्या दिरंगाईमुळे शेतकऱ्यांचा संयम संपत चालला आहे. त्यामुळेच तुपकर यांनी हे कठोर पाऊल उचलले आहे. त्यांचे म्हणणे आहे की शेतकऱ्यांना हक्काचे पैसे मिळाले नाही तर ते इथून हलणारच नाही. तर मित्रांनो, तुम्ही हे बघितलंच असेल. तर मित्रांनो, तुम्हाला हे कसं वाटलं? तर तुमच्या अकाउंटवर पीक विम्याचे पैसे लवकरच येऊन जातील मित्रांनो. तोपर्यंत आपलं तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.